Lokvrutta news top 20 हेडलाईन्स, मंगळवार दिनांक 24 सप्टेंबर 2024. शरद पवारांच्या दौऱ्यानं जिल्ह्यात महाविकास आघाडीला बळकटी. अनेक इच्छुकांकडून पवारांची भेट, मात्र नेमकी उमेदवारी कुणाला याकडे जिल्हावासियांचं लक्ष. satara जिल्ह्यात आरक्षण आंदोलनाची पुन्हा धग. आरक्षणासाठी धनगर समाज एकवटला. जिल्ह्यात ठिकठिकाणी रास्ता रोको. जलसंधारणाच्या अभियंत्याकडून ST बसमध्ये युवतीची छेडछाड. satara ते उंब्रज जाणाऱ्या बसमध्ये घडला हा प्रकार. युवतीची satara शहर पोलीस ठाण्यात तक्रार. कराडमध्ये मराठा समाज बांधवांचा भर पावसात रास्ता रोको. लोकप्रतिनिधी विरोधात घोषणाबाजी. प्रशासनाला विविध मागण्यांचं निवेदन. कुसूरमधील तो खून उधारीच्या पैशांमुळं. कराड तालुका पोलिसांकडून हत्येचा उलगडा. संशयिताला 5 दिवसांची पोलीस कोठडी. जिल्ह्यात अनेक ठिकाणी गरीब लाभार्थी रेशनिंगपासून वंचित. धनदांडग्यांची नावं यादीत, चौकशीची मागणी. कास पठार ऑनलाईन बुकिंगच्या बनावट वेबसाईटद्वारे पर्यटकांची लूट. पुण्यातील 13 जणांच्या ग्रुपची फसवणूक. सावधगिरी बाळगण्याचं satara one विभागाकडून आवाहन. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर सुट्टीवरून कॉलेजला जाताना विद्यार्थी ठार. दुचाकीची दुभाजकाला धडक. satara जिल्ह्यातील 3000 अंगणवाड्या उद्या बंद, संघटनेचा निर्णय. मुंबईतील आझाद मैदानावर महाआंदोलन. युनेस्को नामांकनात स्वराज्याची राजधानी दुर्लक्षित. अजिंक्यतारा किल्ला विकासासहित आराखड्याला गती मिळणं आवश्यक. जिल्ह्यातील सरपंच उपसरपंचांच्या मानधनात भरघोस वाढ. राज्य मंत्रिमंडळानं दिली मंजुरी. अभया महिला सुरक्षा प्रकल्पांतर्गत satara शहरातील रिक्षांना QR code. महिला अत्याचाराच्या वाढत्या घटना पाहता satara जिल्हा पोलीस दलाकडून अभिनव उपक्रम. ओबीसी नेते लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांच्या समर्थनात satara जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर ओबीसी संघटनेचं उपोषण. उपोषणस्थळी जिल्ह्यातील ओबीसी बांधवांची मोठी उपस्थिती. कराडमधील मलकापुरात मुसळधार पाऊस. शेतात पाणीच पाणी. खरीप पिकांसह भाजीपाल्याचं मोठं नुकसान. छत्रपती आप्पासाहेब महाराजांची सुवर्णमुद्रा साताऱ्याच्या छत्रपती शिवाजी संग्रहालयात. इतिहासप्रेमींना पाहण्यासाठी अनमोल ठेवा खुला. कराडमधील मालतन विद्यालयाची इमारत धोकादायक अवस्थेत. इमारतीला पुराचा धोका. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. सुरक्षा भिंतीची मागणी.
satara police वसाहतीच्या नवीन इमारतीचं काम पूर्ण, उद्घाटनाची प्रतीक्षा. इमारतीमध्ये तब्बल 670 फ्लॅट्स. फलटण तालुक्यातील आळजापूरमधील बारचा परवाना रद्द करावा, ग्रामस्थांची मागणी. अन्यथा उत्पादन शुल्क मंत्र्यांच्या घरासमोर आंदोलन करण्याचा निर्णय. प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खान वधाचं शिवप्रतापाचं शिल्प बसवा, माजी आमदार नितीन शिंदे यांची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी. लाडक्या बहिणींच्या खात्यात रविवारी जमा होणार तिसरा हप्ता, बहिणींमध्ये उत्सुकता.
Lokvrutta न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.